शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे नांदेडमध्ये आव्हाड यांच्या पुतळ्याला भाजपाने जोडे मारो आंदोलन केले आव्हाड यांनी चौदार तळ्यावर जाऊन मनुस्मृती दहन करत आंदोलन केले या आंदोलनादरम्यान आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र असलेले पोस्टर पाडले या घटनेचा निषेध करत भाजपाने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले नांदेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात हे आंदोलन करण्यात आले यावेळी भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आव्हाड यांनी संपूर्ण देशाचा अपमान केला आहे आव्हाड यांनी केलेल्या कृत्याबद्दल त्यांच्यावर अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी अशी मागणी भाजपाने केली आहे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड त्यांनी काल मनुष्यवृत्ती दहन आंदोलनामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला त्याच्या निषेधात आज भारतीय जनता पक्ष नांदेड महानगर तर्फे जितेंद्र आव्हाडला जोड मारून आंदोलन करण्यात आला जितेंद्र आव्हाडाचं कृत्य म्हणजे नुसतं दलित समाजात नसून भारताच्या पूर्ण चा एकशे चाळीस कोटी जनतेचं मन दुखावलेलं आहे त्याच्यामुळं हा तीव्र आंदोलन आम्ही केलेलं आहे आमची मागणी आहे की त्यांना अटासाठी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी अटक नाही झाल्यास हे आंदोलन अजून तीव्र करण्यात येईल उद्या अनुसूचित जमाती मोर्चा तर्फे आमच्या शिरगो इथे रमाई चौकामध्ये आंदोलन करण्यात येणार आहे जर अटक नाही झाली तर त्यांना गावबंदी शहरबंदी करून जितेंद्र आव्हाडांना महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरू देणार नाही हे आमचं भारतीय जनता पक्षाचं ठरलेलं आहे आणि त्यांना अटक झालीच पाहिजे आमची प्रशासनाला मागणी जितेंद्र आव्हाड जो महाराष्ट्रातील सगळ्यात एकदम फालतू आमदार आहे मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात येतोय असं नरेटिव्ह सेट करून जोरदार तळ्यावरती आंदोलन करताना महामानव डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्यांनी फाडला आता माफी मागत असेल तर महाराष्ट्राची पुरोगामी जनता या भडव्या जितेंद्र आव्हाडला माफ करणार नाही जितेंद्र आवडला संविधान भारताचा कायदा एवढाच जर मान्य असेल तर पॉलिगामी एका व्यक्तीने चार विवाह करून जे शरीरानुसार विवाह करतात भारताच्या संविधानानुसार त्याला मान्यता नाही त्या समाजाबद्दल बोलण्याची हिंमत या भडव्या जितेंद्र मध्ये नाही महाराष्ट्राचं सरकार केंद्राचं सरकार कुठल्याही प्रकारचा अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या कुठल्याही श्लोकाचा समावेश करत नसताना नरेटिव्ह सेट करून तुतारीवादी राष्ट्रवादी संपत चालली असल्यामुळे शरद चंद्र पवारच्या नजरेत हिरो होण्यासाठी गलिच्छ कृत्य करणारा जितेंद्र पाय ठेवलं तर भारतीय जनता पार्टी माझे दलित बांधव संविधानाला मानणारे कार्यकर्ते त्याला जोडेरी मारतील आणि नांदेड मधून पळून लावतील